नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे भव्य bailgada sharyat भैरवनाथ महाराजांचा उत्सव येत्या 9, 10, 11 तारखेला आणि मेगा फायनल आणि फायनलचा थरार 14 तारखेला होणार आहे. भरपूर अशी बक्षीस आहे आणि एक मोठं नियोजन आहे. वाघोलीमध्ये ज्यावेळेस बंदीनंतर सर्वात मोठा घाट आत्ताच भरतोय हा आणि एक मोठं नियोजन कशा प्रकारे आज संपूर्ण यात्रा कमिटी इथं उपस्थित आहे. तर पाहुणे नमस्कार, नाव सांगा पहिलं आपलं.
नमस्कार. बाळासाहेब बापूसाहेब सातव पाटील.
कसं आहे, एक भैरवनाथ महाराजांची यात्रा उत्सव आहे आणि एक मोठं बक्षीस आहे, कशा प्रकारे यात्रेचं स्वरूप सांगा.
या ठिकाणी भैरवनाथा वाघोलीचा भैरवनाथाचा उत्सव साजरा होत आहे. हा उत्सव साजरा होत असताना या ठिकाणी बैलगाड्याच्या भव्य अशा शर्यती भरणार आहेत. 9, 10 आणि 11 या 3 दिवस बैलगाड्याच्या शर्यती पार पडणार आहेत. 12 तारखेला भैरवनाथाची सकाळी नित्यपूजा होणार आहे आणि 12 तारखेला लोक म्हणजे थोडक्यात छबिन्याचा कार्यक्रम, डोल लेझिमचा कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि त्या तदनंतर लोकनाट्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे 13 तारखेला सकाळी लोकनाट्याचा कार्यक्रम संपन्न होऊन सकाळी 10 वाजता राम मंदिरात भजन स्पर्धा असतात. तदनंतर दुपारी कुस्त्यांचा भव्य असा आखाडा आहे. ठरवून कुस्त्या आणलेल्या आहेत. महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी अशा तोलामोलाचे पैलवान या ठिकाणी सगळ्या कुस्त्या ठरवून आणलेल्या आहेत. त्याचप्रमाणे 14 तारखेला याच ठिकाणी घाटामध्ये सेमी फायनल आणि फायनल होणार आहे आणि फायनलचा आणि सेमी फायनलचा भव्य असा थरार या घाटामध्ये 14 तारखेला होणार आहे. अशी एकूण 5 ते 6 दिवस ही यात्रा चालणार आहे.
आता घाट कधीपासून तुम्ही चालू केले आहे काम?
घाट चालू करून म्हणजे अगदी कमी कालावधीमध्ये अगदी 12 ते 13 दिवसामध्ये घाटाचा कार्यक्रम ह्या सगळं तरुण मित्रांनी हातात घेऊन अगदी ताकदीने पूर्ण केलेला आहे.
गावची एक यात्रा आहे भैरवनाथ महाराजांचा उत्सव, तर एक ट्रॅक्टरचा एक इथं यात्रा भरली होती, त्याच्यानंतर ही एक मोठी यात्रा होती तुमची. तर काय भैरवनाथ महाराजांचं कसं आहे हे देवस्थानाचं एक सांगा तुम्ही.
भैरवनाथ महाराजांचे देवस्थान हे अगदी अत्यंत जागृत असं देवस्थान आहे आमच्या गावचं. आमच्या गावचे ते कुलदैवत आहे आणि ते खूप जागृत असं देवस्थान आहे.
आता गाडा मालक भरपूर संख्येने इथे उपस्थित राहणार आहे. तर एक लांब येतो नाही का हवेली तालुक्यातील हे वाघोली एक लांबचा पल्ला आहे येण्यासाठी. तर एक येण्यासाठी गाडा मालकांना कशा प्रकारे एक लोकेशन सांगा आम्हाला कसं यायचं इथं?
सर कसं असतं, गाडा मालक म्हणजे तुम्हाला असं वाटतंय लांबचा आहे, माझ्या सुद्धा एक गाडा आहे, बाडाळ्यांकडे गाडा आहे, आम्ही फार नगरपर्यंत बैल घेऊन जातो. तो शोक हा अतिवेगळा शोक आहे. प्रत्येक माणसाला वाटतं की मोठ्या घाटामध्ये आपली बारी पाहिल्या त्यावेळी आपली बारी फायनलला जावी किंवा आपली बारी सेमी फायनलला राहावी, असं प्रत्येक बैलगाड्या मालकाला वाटतं. त्यामुळं लांब आणि जवळचा हा विषय नाही आहे फार इथं.
आता 13ला एक दिवस गॅप दिला आहे, 12ला पण गॅप आहे. 14 तारखेला मेगा फायनलचा ठराव होणार आहे. तर एक आगळी वेगळी यात्रा आहे, तर असंख्य प्रमाणात पब्लिक राहील इथं.
हो,
तर कसं असेल त्यावेळेचं नियोजन आहे तुमचं?
पब्लिकला बसायला मस्तपैकी सपाट जागा केलेली आहे. काही काही ग्रामस्थांनी घाटातून लांबून, तुम्ही जे म्हटले ना मगाशी प्रश्न विचारला, लांबून आलेल्या गाड्यांना अडचण आहे, तर आमच्या काही ग्रामस्थांनी गाड्यावाल्यांना आलेल्या प्रत्येक दिवशी जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. खूप दानशूर मंडळी आहे त्या गावामध्ये. त्या मंडळींनी किंवा त्या सकाळी जर नंबर टोकन लवकर असेल तर कधी कधी 5:30-6लाच बैल गोठ्यातून सोडावं लागतात. मग त्यावेळेस काय म्हणजे स्वयंपाक वगैरे किंवा जेवणाची काय व्यवस्था नसते, त्या निमित्तानं वाघोलीतील काही दानशूर मंडळींनी या ठिकाणी समोर एक बंगला आहे, त्या ठिकाणी दररोज घाटामध्ये जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आता 3 दिवस आपली यात्रा आहे, तर 3 दिवसामध्ये किती टोकन घेतले आता आपण?
साधारण आपले उद्या रविवार दिनांक 9 तारखेपासून आपली सिरियलची गाडा शर्यत चालू होणार आहे. 9, 10, 11 हे 3 दिवस सिरियलची स्पर्धा असणार आहे. 12 आणि 13 तारखेला गावची यात्रा असल्यामुळे 2 दिवस आपण गॅप ठेवला आहे आणि 14 तारखेला त्या ठिकाणी फायनलची, सकाळी सेमी फायनल आणि दुपारी फायनलची स्पर्धा होईल. या पूर्ण स्पर्धेमध्ये जवळजवळ 450च्या आसपास टोकन या ठिकाणी आले. बैलगाडा मालक येणार आहे. अतिशय कमी कालावधीमध्ये ही केलेल्या गाठ्याची व्यवस्था असल्यामुळं निश्चितपणे नवीन ठिकाण आहे, येण्यासाठी लोकांना त्याप्रमाणे आपण रोडला पूर्णपणे बोर्ड वगैरे लावणार आहे. त्या ठिकाणी लोकेशन सर्व ग्रुपवरती घाटाचं लोकेशन देणार आहे आणि आल्यानंतरही संपूर्ण व्यवस्था करण्याची या ठिकाणी भैरवनाथ कमिटीने नियोजन केलेलं आहे.
काय राहीन गाडा मालकांसाठी नियमाटी काय राहतील?
गाडा मालकांसाठी पहिल्या 3 दिवस जे सिरियलला जे गाडे पळले जातात, एक बैल एकाच बारीमध्ये एकाच गाड्यामध्ये पळला जाईल, ही एक आपली मुख्य अट आहे. त्याच्यामध्ये टोकन असल्याशिवाय कुणालाही त्या ठिकाणी गाडा पळून दिला जाणार नाही. ज्यांनी टोकन नंबर टाकले त्या टोकनच्या नंबरच्या सिरियल प्रमाणेच गाडा पळून दिला जाईल. आणि सर्व गाडा मालक असेल आपल्या गावातले, त्याप्रमाणे सर्व कमिटी असेल देवस्थानची, या सर्वांनी एकत्रित बसून हे नियम अटी सर्व ठरवलेले आहे. आणि गावचा जरी गाडा असला तरी तो सुद्धा टोकनच्या नंबर प्रमाणेच पळला जाणार आहे, असं सर्वांच्या वतीने या ठिकाणी एकमताने ठरलेलं आहे. आणि संघटनेचे जे काही नियम आहे, शासनाचे जे काही नियम आहे, आता ही शर्यतीची जी परवानगी आहे, सर्व परवानगी असेल, जागा ज्या जागा मालक आहे त्यांची परवानगी असेल, ट्रस्टच्या वतीने, देवस्थान ट्रस्टच्या वतीने शासनाची जी परवानगी असेल, कमिटीच्या वतीने या सर्व ज्या परवानगी दिलेल्या आहे त्याच्यामध्ये नियम अटी टाकले गेलेले आहे, त्या सर्व नियम अटीचे या ठिकाणी पालन केले जाईल.
पाहुणा नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्ते. माझं नाव संतोष तुकाराम सातव.
आता मेगा फायनलचा थरार आहे, तर बक्षिसांचं एक स्वरूप सांगा.
हो. सर, ही यात्रा उद्या 9 तारखेपासून 9, 10, 11 तारखेपर्यंत ही पहिली फेरी पडेल आणि त्यानंतर 14 तारखेला मेगा फायनल आणि फायनल चालू आहे. फायनलसाठी 1 नंबरसाठी आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीने थार गाडी ठेवलेली आहे. 2 नंबरसाठी आम्ही महिंद्रा ट्रॅक्टर ठेवलेला आहे आणि 3 नंबरसाठी बुलेट गाडी ठेवलेली आहे. आणि तिथून पुढं टू व्हीलर आहेत, 13 टू व्हीलर आहेत आणि त्यानंतर फ्रीज आहेत फळी फोडला, 5 फ्रीज आहे, TV आहेत 5, अशी भरपूर या ठिकाणी बक्षिसं आहेत आणि काही रोख स्वरूपात बक्षीस आहेत.
आता गाडा मालक येतील त्यांच्यासाठी कशा प्रकारे सहकार्य आहे तुमचं? आता
सर, सहकार्य हे पूर्णपणे गाडा मालकांना केलं जाईल, पण हे सर्व नियम अटी धरून त्यांना सहकार्य केलं जाईल. या ठिकाणी टोकन पद्धतीने गाडे पळवले जातील. कुणाचाही गाडा, कोण मोठा गाडा मालक किंवा कोण छोटा गाडा मालक असं बघून कोणाचा गाडा या ठिकाणी मध्ये पळवला जाणार नाही. हा टोकनप्रमाणेच गाडा या ठिकाणी पळन, याची कृपया सर्व गाडा मालकांनी नोंद घ्यावी.
गाडा मालकांसाठी काय काय डॉक्युमेंट आणणं गरजेचं आहे?
गाडा मालकासाठी जे फिटनेस सर्टिफिकेट आहे ते या ठिकाणी असन तर त्याचा गाडा पळवला जाईल.
सेमी फायनल आणि फायनलला ज्यावेळेस तळात होणारी गर्दी आणि निशाणापाशी ज्यावेळेस गर्दी होती त्यावर तुमचं नियंत्रण कशा प्रकारे आहे?
हो, हो, त्यावरती नियंत्रण आमचं असं राहील. आमच्या सर्व कमिटीतली ज्येष्ठ मंडळांचं मार्गदर्शन आणि तरुणांची या ठिकाणी सगळी आम्ही फळी उभी करणार आहे आणि त्या ठिकाणी कोणत्याही गाडा मालकाला झुकण्यासाठी कसल्याही प्रकारची अडचण नाही होणार अशा पद्धतीने आम्ही सर्व आमच्या गावातील तरुण पोरं या ठिकाणी आळ्यात आणि वरती निशाणापाशी थांबतील, जेणेकरून कोणत्याही गाड्या मालकाच्या बैलाला किंवा गाडा मालकाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. हे सर आम्ही नियोजन या ठिकाणी काल आमच्या मीटिंगमध्ये घेऊन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
आता आळ्याचं नियोजन कसं आहे एक सांगा घाटाचं.
आळ्याचं नियोजन आम्ही आळं आता चांगल्या पद्धतीचं मोठं केलेलं आहे आणि त्यात आम्ही ते बांडा ग्रुप आहे आणि एक दुसरा ग्रुप आहे, त्या ग्रुपचे आम्ही बोलणं करून ते गाड्या वरती जेणेकरून गाडा मालकाला कोणत्याही त्याच्या बैलाला इजा होऊ नये आणि कोणत्याही गाडा मालकाला काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही आळ्यात आमच्या भैरवनाथ देवस्थानच्या कमिटीच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही ते 2 ग्रुप त्या ठिकाणी आणणार आहोत, म्हणजे
कमिटीच्या वतीने दोन ग्रुप सांगितलेले आहेत बैल पकडण्यासाठी.
बैलगाडा बैल पकडण्यासाठी.
बांडा ग्रुप एक आणि दुसरा ग्रुप सांगितलेला आहे कमिटीच्या वतीने.
आता आखाड्याचं नियोजन कसं आहे, म्हणजे ज्या कुस्तीचं नियोजन आहे तुमचं,
आखाड्याचं नियोजन हे आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी कुस्त्या आहे आम्ही ठरवल्या जातात. पहिल्याच उपमहाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी, नॅशनल चॅम्पियन असेल, पूर्ण महाराष्ट्रातील जे नामवंत पैलवान आहे त्या पैलवानांच्या आम्ही कुस्त्या प्रथम तर टिपतो आणि त्याच कुस्त्या त्याप्रमाणे आखाड्यात होतील.
त्यांना कसं बक्षिसांचं स्वरूप आहे तुमचं?
ते कमीत कमी पूर्ण आखाडा आमचा 35 ते 40 लाखाचा आहे. तो म्हणजे 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 1 लाख 50 हजार अशा कुस्त्या त्या टिपलेल्या आहेत. जसा पैलवान मोठा तसा कुस्ती ती मोठी.
11,000पासून म्हणजे 5 लाखापर्यंत कुस्त्या ठरवून आणलेल्या असतात आणि या कुस्त्या ठरवलेल्या असतात, म्हणजे प्रत्येक वेगळ्या वेगळ्या तालमीतले मुलं बोलून कुस्त्या ठरवून आणलेल्या असतात.
11,000पासून तर 5 लाखापर्यंत कुस्ती मोठी.
इतर कुस्त्या आमच्या गावात होत नाहीत.
हो, मध्ये होत नाही.
आणि त्यामध्ये 10 लेडीज कुस्ती आहेत आमच्या गावामध्ये, त्या पण ठरवून आणलेल्या आहेत. असं म्हणजे शिवरामदादा तालीम किंवा गोकुळ असतात तालीम असे ठरवून कुस्त्या आणलेल्या असतात. बाजू बाजू मामासाहेब मुळे असं ठरवून कुस्त्या आणलेल्या असतात. इतर कुस्त्या आमच्या गावामध्ये होत नाही.
जाता जाता काय कर सांगा गाडा मालकांना आव्हान तुम्ही आता?
मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी गाडा मालकांना विनम्रपणे असं आव्हान करतोय की या ठिकाणी खूप मोठा घाट आहे, घाट नवीन आहे, माणसं नवीन आहे. ते गाडा मालकांना अगदी नम्रपणे विनंती करतो, उद्या सकाळी 8:30 वाजता घाट सुरू होणार आहे, सगळ्यांनी वेळेवर हजर राहू आणि आम्हाला सहकार्य करावं असं मी गाड्या मालकांना अतिशय नम्रपणे आव्हान करतो किंवा विनंती करतो.
आलेल्या येणाऱ्या प्रेक्षकांसाठी कसं प्रकारे तुमचं आव्हान राहील?
प्रेक्षक हे शांत असणार आहे. प्रेक्षकांनी कसं असतं सर, ग्रामीण भाग आणि वाघोली थोडं सिटी भागात मोडतो. सिटी भागातल्या लोकांना बैलगाडा शर्यत पाहायची खूप हौस असते, त्यामुळे ती त्यांची शिस्त पाळणारच आहे. फक्त गाडा मालकांनी शिस्तीचं पालन करावं आणि आम्हाला थोडंसं सहकार्य करावं असं तुमच्या माध्यमातून मी गाडा मालकांना विनम्रपणे आव्हान करतो.